भुवनेश्वरी स्तोत्र मनोकामना पूर्ण होण्यासाठी रोज वाचावे. ओम भुवनेश्वरी जगतदात्री स्थिती संहारकरणी स्थिती संहारकरणी श्री विष्णू मोहिनी तेजस्वी तुझ नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्य तू वैशिष्ट्यकारक स्वर्गात्मक सुधा अक्षर तू नित्य मात्रात्मिका तूच नमो. अर्ध मात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त सध्या सावित्री आरक्त जगत जननी तूच नमो. करसी विश्वासी धारण करसी विश्वाचे पालन अतिनाश संपूर्ण या विश्वाचा करसी तू. उत्पन्न करसी विश्व तेव्हा म्हणती ब्रह्मणी तुझ तेव्हा पालन करसी विश्व जेव्हा विष्णूसी वैष्णवी ऐसी तुझ म्हणती. काल्पती संहार जेव्हा रुद्राणी म्हणती तेव्हा उत्पत्ती स्थिती लय कारण जगन्माये तुझ म्हणती. महाविद्या महामाया महामेधा महास्तुती महामोह महादेवी महेश्वरी ऐसी नामे अनंत गुणत्रात्रा विभाजित प्रकृतिरूपे खेळवीत सर्वजाना विश्वाते तुझ म्हणती. कालरात्री महारात्री मोहरात्री विष्णूचे नेत्र तरी राहुनी निद्रास्थ त्या केले. ओम ऐसे ह्रीं क्लीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मन बुद्धी ते अगोचर पहा. विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शक्ती क्षमा आणि सद्बुद्धी आत्मरूपाची जागृती तुझिया रूपे होतसे. खड्ग शूल गदा चक्र शंख चार चाप घोर करी विश्वाचा उद्धार अभय देई भगवते. कराया भगवंताचा उद्धार धरी रूपे वारंवार. कमलासने कोमल सौम्य शांत मूर्ती ती. शांती सौम्य सुंदर रूप तिचे मनोहर सदैव स्मित मुखावर नित्य राहे तियेचा. ऐसी तू परमेश्वरी परमात्मा अखिलेश्वरी विश्वरूपी विश्वेश्वरी आदिशक्ती तुझ नमो. कैसा तुझ स्तवन रूप करू म्हणे ब्रह्मा आपण जगतपालक नारायण त्यासी निद्रास्थ त्वा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्रीहरी त्याचे निद्रस्थ करी ऐसी महिमान तियेचा. ऐशी तू महेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्थिती करा ऐसे समर्था. अज्ञान आणि अंधकार यासी दूर करी सत्वर नातरी हे भयंकर उत्पात आता मजविती. करी विष्णूसी जागृत देई बुद्धी लयाप्रत आत्मस्थित व्हावया प्रत वंदन तू ते करती. स्थित भुवनेश्वरी स्तोत्र संपूर्ण.